रामायणामध्ये साक्षात हनुमंतराय असतात, तशी आम्हा वारकऱ्यांची श्रद्धा आहे. काय श्रद्धा आहे? जिथं कीर्तन आहे ना तिथं साक्षात
जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग
कीर्तनाची शोभा म्हणजे एकदाच होऊ द्या म्हणलं सगळे सगळे मला जेवढे पाठ आहेत तेवढे झाले, अजून लय आहेत पण वेळ नाही. रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचती. हाय आपली एवढी एवढी आपली अवकात आहे. खरं सांगा, मोकळं दिसल का आपल्याला? बरं जरी दिसला आपण बघता बघताल का आपण? अहो अर्जुनासारखा धरुंधर योद्धा, त्या अर्जुनाला चतुर्भुज रूप दाखवलं तर त्याच्या पायाखाली जमीन हलली. अर्जुनाला चतुर्भुज रूप दाखवलं तर त्याच्या पायाखाली जमीन हलली. आणि आमच्या गावातली अरुणची आई म्हणती माझ्या अंगात देव येतोय. उभं आहे का? लय मोठ्या गोष्टी. देवाचीच आई, कोणाची? देवाचीच आई यशोदा. यशोदेनं नवस केला, नवस फेडायच्या वेळेला सगळा प्रसंग माहितीये. आणि हात उगारला तेव्हा 14 भुवन बघितले. कुठं? देवाच्या तोंडात. कुणा बघितले? देवाच्या आईनं. आणि देवाच्या आईला चक्कर आली. आणि आमच्या गावातली देवाची आई म्हणती देव आपल्या अंगात आहे दर महिन्याला. अरे आम्हाला काही.